पवित्र पोर्टलच्या माध्यमातून सोलापूर जिल्हा परिषदमध्ये अ, शिक्षकांच्या या ठिकाणी शिफारस झालेल्या आहेत, परंतु यामध्ये अ, शिक्षण विभागाने अ, वेगवेगळे कारणं देऊन जवळपास अडतीस मुलांना बरोबर अडतीस अडतीस मुलांना अपात्र त्या ठिकाणी ठरवण्यात आलेले आहे. ज्यामध्ये अ, काही मु- अ, काही उमेदवार असे आहेत की त्यांच्याकडे ते एस सी आहेत आणि त्यांना सांगितलं सांगितण्यात आलेलं आहे की तुम्ही एस टीचं प्रमाणपत्र दाखल करा. काहीची नियुक्ती पदवीधरमध्ये झाली आहे, त्यांना सांगितलं तुमचं डी एड नाही आहे. आणि ज्यांचं उर्दू माध्यम किंवा कन्नड माध्यममध्ये निव विशेष शिक्षक म्हणून निवड झालेली आहे, खरं तर हे अधिकार आहेत आयुक्त कार्यालय नियम ठरवण्याचे. हे नियम असताना सुद्धा, त्यांची शिफारस झालेली असताना सुद्धा जिल्हा परिषद कार्यालय या ठिकाणी यांना अपात्र म्हणून अ, त्यांचं अ, यादी जाहीर करते आणि त्यांना या ठिकाणी डावलण्याचं काम करते. या विरोधामध्ये आम्ही आज जिल्हा परिषदला आलेलो आहेत आणि जे काही चुकीच्या पद्धतीने नियम यांनी लावलेत ते नियम तात्काळ रद्द करून एकवीस तारखेला जे पवित्र पोर्टलच्या उमेदवारांचं समुपदेशन ठेवले यांना सुद्धा त्या ठिकाणी सामावून घेऊन नियुक्त्या द्याव्यात या मागणीसाठी या ठिकाणी अ, जवळपास एक चाळीस पन्नास उमेदवार आलेले आहेत.
आपण काय शिक्षक शिक्षण आयुक्तांना बोलले होते काय?
हो, शिक्षण आयुक्तांना आम्ही या ठिकाणी बोललेलो आहोत, कारण नियम जे आहेत हे आयुक्त कार्यालय म्हणजे शिक्षण विभागाने ठरवलेले आहेत. शिक्षण विभागाचे नियम असताना सुद्धा जिल्हा परिषद वेगळे नियम कसं काय ठरवू शकते हा या ठिकाणचा मुद्दा आहे आणि तो आम्ही आत्ता शिक्षण अधिकाऱ्यांशी बोललो आहे. लवकरच आम्ही सी ओ साहेबांशी सुद्धा भेट घेणार आहोत.